नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वराज्य करिअर अकॅडमी अंधारी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी स्वराज्य करिअर अकॅडमीचा संचालक सुरज तायडे, राष्ट्रीय खेळाडू बॉक्सिंग. बघा, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, अं, भरपूर दिवसापासून आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. बघा, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पोलीस भरतीचे फॉर्म चालू होत आहे. त्यामध्ये आपण सविस्तर बघू शकताय. बघा, या ठिकाणी सविस्तर आपण पी डी एफ बघतोय. ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक जो आहे एक अकरा दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपासून, तर अंतिम तारीख जी आहे तर ती तीस अकरा दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. तर या ठिकाणी आपण चलन पण बघणार आहे. बघा, पोलीस शिपाईसाठी खुला प प्रवर्ग साडेचारशे रुपये आणि मागास प्रवर्ग साडेतीनशे रुपये. त्यानंतर पोलीस शिपाई चालकसाठी साडेचारशे रुपये खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये. त्यानंतर सशस्त्र पोलीस सीमा याच्यासाठी सुद्धा शिपाई याच्यासाठी सुद्धा खुल्या प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये आणि मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये. त्यानंतर बॅट्समॅन बँड्समन याच्यासाठी सुद्धा चारशे पन्नास रुपये खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर कारागृह शिपाई यांच्यासाठी चारशे पन्नास रुपये खुला प्रवर्ग आणि जे मागास प्रवर्ग आहे याच्यासाठी साडेतीनशे रुपये. माहिती आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.